नमस्कार. अर्जाने किंवा तोंडी वर्दीने मालमत्तेचं हस्तांतरण करता येतं का? असं हस्तांतरण वैध आहे का? आणि असं हस्तांतरण जर झालं असेल तर काय करावं? या विषयांची आपण आज थोडक्यात माहिती घेऊया. सगळ्यात पहिला प्रश्न की अर्जाने किंवा तोंडी वर्दीने मालमत्ता हस्तांतरण करता येतं का? जर माझे मागचे काही व्हिडिओ तुम्ही बघितले असतील तर तुम्हालाच हे उत्तर माहिती असेल. अर्थातच नाही. आपल्याकडचा नोंदणी कायदा, करार कायदा, मालमत्ता हस्तांतरण कायदा या सगळ्या कायद्यांचा जर एकत्रित विचार केला तर कोणत्याही मालमत्तेचं हस्तांतरण करण्याकरता रितसर नोंदणीकृत करार करणं हे अत्यंत आवश्यक किंबहुना बंधनकारक आहे. जोवर मालमत्ता हस्तांतरणाचा करार नोंदणीकृत होत नाही तोवर त्या करारातील सामील पक्षकार किंवा त्या करारात सामील मालमत्ता ह्यांमध्ये कायद्याने कोणताही बदल होत नाही, कोणालाही कोणतेही अधिकार प्राप्त होत नाहीत. म्हणजेच तोंडी वर्दीने किंवा अर्जाने केलेले मालमत्ता हस्तांतरण हे कायदेसंमत नाही किंवा अवैध आहे. मग पुढचा महत्त्वाचा प्रश्न की जर असं झालं असेल तर काय करायचं? कारण नुसतं अमुक एक गोष्ट कायदेशीर आहे किंवा बेकायदेशीर आहे हे जाणून घेऊन आपल्या समस्या संपत नाही. कारण आपली व्यवस्था अशी आहे की या व्यवस्थेत अनेक कायद्याच्या चौकटी बाहेरच्या किंवा बेकायदेशीर ज्याला म्हणता येईल अशा गोष्टी घडत असतात. मग प्रश्न असा येतो की जेव्हा अशा गोष्टी घडतात तेव्हा काय करायचं? सर्वसाधारणपणे कोणतीही गैर किंवा बेकायदेशीर गोष्ट घडल्यानंतर किती काळ लोटलाय, त्या गोष्टीपासून आजपर्यंत नक्की काय काय घडलंय याच्यावर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळू शकेल. उदाहरणार्थ समजा एखादा तोंडी वर्दीचा किंवा अर्जाचा हस्तांतरणाचा व्यवहार झाला असेल पण त्याच्यानंतर प्रत्यक्षात काहीच झालं नसेल तर अशा परिस्थितीत आपल्याला काहीही करायची गरज नाही. किंवा म्हणजेच तोंडी वर्दी किंवा अर्ज नुसता दिला गेला, प्रत्यक्ष मालमत्ता हस्तांतरण झालं नाही, महसुली अभिलेख बदलले नाही तर आपल्याला काहीच करायची आवश्यकता नाही. एक टप्पा पुढे जाऊया. समजा तोंडी वर्दी किंवा अर्जाने मालमत्ता हस्तांतरण झालं असेल आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा झाली असेल, म्हणजे विविध महसूल अभिलेखांमध्ये त्याची नोंद घेऊन त्या अनुषंगाने बदल झाले असतील तर काय करायचं?
आता अशा परिस्थितीत आपली तक्रार ही मुख्यतः मालमत्ता हस्तांतरणाबद्दल असली तरीसुद्धा असं हस्तांतरण हे नोंदणीकृत कराराने झालेलं नाही. म्हणजे जो काही बिघाड किंवा जी काही समस्या झालेली आहे ती फक्त आणि फक्त महसूल अभिलेख पातळीपुरती मर्यादित आहे. म्हणजे महसुली अभिलेखामध्ये जर आपल्याला दुरुस्ती करता आली तर ही समस्या नाहीशी होऊ शकते. म्हणून जेव्हा तोंडी वर्दी किंवा अर्जाने हस्तांतरण होतं, त्याच्या महसूल अभिलेखात नोंदी केल्या जातात आणि त्यानुसार सातबारामध्ये वगैरे बदल केले जातात, तेव्हा फक्त त्या नोंदीची सातबारावर किंवा महसूल अभिलेखात नोंद घेणारा फेरफार नोंद जी आहे त्याला आव्हान देणं पुरेसं आहे. थोडक्यात महसुली न्यायालयामध्ये जाणं पुरेसं आहे, कारण आपली समस्या ही महसुली अभिलेखापुरती मर्यादित आहे. त्याच्यात दुरुस्ती झाली की आपली समस्या संपणार आहे, म्हणून आपल्याला उगाचच दिवाणी न्यायालयामध्ये जायची आवश्यकता नाही. आता एक पायरी आपण अजून पुढे जाऊया. समजा तोंडी वर्दी आणि अर्जाने हस्तांतरण झालं आणि त्याच्यानंतर बराच काळ लोटला आणि दरम्यानच्या काळात बरेचसे नोंदणीकृत व्यवहार, खरेदी विक्री आणि हस्तांतरण सुद्धा झाली आहेत. मग आता काय करायचं? आता इथे आपला दुसऱ्या टप्प्यावरचा महसुली अभिलेखाचा दोष तर आहेच, पण त्या दोषाचा फायदा किंवा गैरफायदा घेऊन पुढे अनेकानेक नोंदणीकृत करार सुद्धा अस्तित्वात आलेले आहेत. अशा दोन्ही समस्या आता आपल्या पुढे आहेत. मग जेव्हा महसुली आणि दिवाणी या दोन्ही समस्या एकत्रित असतात तेव्हा महसुली न्यायालयात लगेच धाव घेऊन काही उपयोग होत नाही. त्याच्यापेक्षा आपण दिवाणी न्यायालयात दावा दाखल करणं हे जास्त योग्य ठरतं. याचं कारण असं की महसूल अभिलेखातील नोंदी या जर नोंदणीकृत कराराच्या आधारावर करण्यात आलेल्या असतील तर त्या नोंदणीकृत कराराची वैधता अवैधता ठरणं गरजेचं आहे आणि ते अधिकार महसुली न्यायालयांना नाहीत. मात्र जेव्हा एखादा करार जो तुमच्या हक्कांवर गदा आणणारा आहे त्याची तुम्हाला माहिती होते, तिथपासून मुदतीमध्ये दावा दाखल करणं हे आवश्यक किंबहुना बंधनकारक आहे. पण अशा परिस्थितीत तुम्ही थेट दिवाणी न्यायालयात न येता महसुली न्यायालयात वेळ वाया घालवलात, तिथे अपिलांवर अपिलं करत बसलात आणि तिथे जर तुमची 3 वर्षाची मुदत संपून गेली, म्हणजे तुम्हाला असा विपरीत करार असल्याचं कळल्यापासून 3 वर्षांपेक्षा अधिकचा काळ जर तुम्ही महसुली न्यायालयात वाया घालवलात तर तुमचा दिवाणी दावा मुदतबाह्य ठरण्याची दाट शक्यता असते.
आणि जर तुमचा दिवाणी दावा मुदतबाह्य ठरला तर तुमचा दावा त्या एकाच कारणास्तव नाकारला किंवा फेटाळला जाऊ शकतो. कारण दाव्यामध्ये जेव्हा मुदतीचा प्रश्न, मुदतीची समस्या उद्भवते तेव्हा ते प्रकरण गुणवत्ता किती चांगली किंवा किती वाईट याच्यापेक्षा सुद्धा हा दावा मुदतबाह्य आहे किंवा नाही याच्यावर त्याचा अंतिम निकाल जास्त अवलंबून असतो. म्हणून असा महसुली आणि दिवाणी असा मिक्स प्रश्न जेव्हा तुमच्या पुढे येईल तेव्हा लवकरात लवकर आधी आपण दिवाणी कार्यवाही सुरू करावी. महसुली कार्यवाही थोडा विलंबाने, थोडी उशिरा केली तरी काही हरकत नाही. शेवटी एकच सांगतो की तोंडी वर्दी आणि अर्जाने मालमत्ता हस्तांतरण हे बेकायदेशीर आहे. पण अशा बेकायदेशीर गोष्टी जर घडल्या तर नुसतं हे बेकायदेशीर आहे, हे बेकायदेशीर आहे असा जप करून काही होणार नाही. त्या विरोधात आपल्याला योग्य ठिकाणी दाद मागायलाच लागेल. ती समस्या महसुली अभिलेखाच्या पातळीवर मर्यादित असेल तर महसुली न्यायालयात जाणं पुरेसं आहे. त्या समस्येने जर पुढची पायरी गाठली असेल म्हणजे नोंदणीकृत करार, त्याद्वारे हस्तांतरण, हक्क निर्मिती इत्यादी झालं असेल तर मात्र आपल्याला दिवाणी न्यायालयात दाद मागावीच लागेल. हे आपण नेहमी ध्यानात ठेवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न, शंका असतील कमेंट्समध्ये विचारा. माझ्या ऑफिसला संपर्क करण्याकरता व्हॉट्सॲप क्रमांक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे आपण व्हॉट्सॲप मेसेजेस करू शकता. धन्यवाद.